ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे, जे स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वदवून घेतील ते मी तुमच्यापुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या लीला ह्या अनंत आहे. स्वामी महाराज कोणावर काय लीला करतील हे सांगताच येत नाही. महाराज कुठे बी असो पण त्यांचं लक्ष हे प्रत्येक भक्तावर आहे. कारण की कोकणामध्ये एक स्वामी भक्त राहत होते. त्या ब्राह्मणाचं कुटुंब होतं. घरामध्ये लहान बाळाची पावलं रेंगाळावी अशी त्यांची इच्छा होती आणि एक मूल आपल्या घरी यावं असं मनापासून त्यांची इच्छा होती. लग्न होऊन पाच सहा वर्ष झालं पण मूल काय होत नव्हतं. दत्ताची आराधना चाललेली होती. दत्त भगवंता पुढं रोजचं एकच मागणं होतं, भगवंता एक मूल झालं ना बस आयुष्यात मला सर्व मिळालं, हीच माझी इच्छा आहे. भगवंता पुढं ते रोज मागत होते. एक दिवस असा उजडला, त्या मातेला दिवस राहिले आणि तिच्या पतीला खूप आनंद झाला. दत्तमूर्तीजवळ बसलेले होते आणि दत्ताची प्रार्थना करत होते, भगवंता तुझ्या आशीर्वादामुळे माझ्या घरी बाळ जन्माला येणार आहे. दत्तापुढे आपली आराधना चालू असताना त्यावेळेस स्वामी महाराज कर्दळीवनामध्ये होते. दिवसामागून दिवस चालले होते. नऊ महिन्यानंतर त्यांची पत्नी बाळंतीण झाली. सुंदर असं पुत्ररत्न त्यांच्या घरी जन्माला आला. मूल जन्माला आल्यावर तो आनंद घरातला फार वेगळा होता. आता मातेला आभाळाला फक्त फक्त बोट टेकवायचा बाकी राहिलेला होता. इतका आनंद तिच्या पदरी पसरलेला होता. रोज भगवंताचे आभार मानायचे की भगवंता तुझ्या आशीर्वादामुळे आमच्या घरी पुत्र रत्न झाला. हे आभार त्यांचे रोजचे चाललेले होते. काही दिवसांनी मुलाचे लाड करता करता त्यांना मुलामध्ये काहीतरी लक्षणं दिसू आले. त्यावेळेस ती माता थोडी घाबरली आणि आपल्या पतीला सांगितलं की आपल्या मुलाला काहीतरी आजार आहे.
बापाला धक्का बसला, त्या मुलाला घेतलं, छातीशी बिलगवलं आणि वैद्याकडे घेऊन गेले. वैद्याकडे दाखवलं असताना वैद्याने सांगितलं, मुलाला जो आजार झालेला आहे तो बरा होण्यापैकी नाही आणि हा जर आजार झाला तर मूल आठ ते दहा दिवस फक्त टिकू शकतं. पायाखालची जमीन सरकून गेलेली होती त्या ठिकाणी. दोघं एकमेकाकडे बघत होते की काय होणार, भगवंताने आपल्याला पुत्ररत्न दिलं पण ते बी आता सोडून जाणार आहे. रोज आई त्या मुलाला आपल्या जवळ मांडीवर घेऊन बसायची आणि मुलाकडे बघायची, डोक्यावरून हात फिरवायची आणि देवाजवळ कृतज्ञता व्यक्त करायची, भगवंता बाळ दिलं, आभारी आहे मी तुझी, पण ते बाळ मला सोडून जाणार आहे, ह्याची आता खंत वाटते, ते दुःख आता मला सहन होत नाही भगवंता. ती देवाजवळ रोज प्रार्थना करत होती.
जो अनुभव सांगतो ना तेव्हा काढायचे.
देवाजवळ वाटायचं, देवा काय करू या बाळासाठी की त्याचा आजार बरा होईल. आता तिचा आक्रोश वाढत चाललेला होता. घरातलं जेवण सोडून दिलेलं होतं तिने, काय करावं काही सुचत नाही. दिवसामागून दिवस चालले, आठ दिवस झाले, मुलाची प्रकृती आता खराब होत चाललेली होती आणि मुलाचा शेवटचा क्षण आलेला होता. तो आता गुचक्या द्यायला लागलेला होता. आईकडं ते आठ दिवसाचं बाळ बघत होतं आणि एक एक गुचकी देऊन केव्हा प्राण जाईल हे समजत नव्हतं.
नाही नाही नाही, असं नाही काढायची, थांब.
आई रडायला लागलेली होती. मुलाला छातीशी बिलगवलं आणि बोलू लागली, बाळा मला सोडू नको रे, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत.
याच्यामध्ये कधी बी शूटिंग करताना याच्यात करायचं. प्रोफेशनल येतो. फाटतो रे नंतर यांचा.
ते आठ दिवसाचं बाळाला घेऊन ती आई रडत होती.
याचा नाही फाटत, त्याची फाटी बघ, त्याची फाटी याची नाही फाटत.
ते मूल थोडीच गुचकी देऊन त्यांनी जीव सोडून दिला.
काढ. याच्यात कसं म्हणजे प्रोफेशनल येतं.
आईने आक्रोश मांडला. गावातील हळूहळू सर्व बाया त्यांच्या घरी येऊ लागले.
ते महाराजांना दाखवायचं का?
गावातील जे म्हातारे माणसं असतील, वयोवृद्ध माणसं असतील, ते सर्व घरी आले.
कोणाला? महाराज
आल्यावर आईचं रडणं बघू लागले की कोण थांबवणार या मातेला, कोण समजून सांगणार की जाऊ दे आता झालं ते झालं, बाळ सोडून गेलेले. ती बाळाला सोडत नव्हती. स्वामी समर्थ महाराज त्यावेळेस कर्दळी वनामध्ये तपश्चर्या करत होते. तपश्चर्या करत असताना स्वामी महाराजांच्या कानावर त्या मातेचे स्वर ऐकू आलेले होते.
हलवता येत नाही रे, झूम झूम हलवता येत. मी हलव का? हलव का मी?
ते स्वर ऐकू आल्यावर स्वामींनी डोळे उघडले. त्यावेळेस
मी हलव का?
महाराजांनी डोळे उघडले आणि महाराज मंद असे, सुंदर असे स्मित ते हसले स्वामी महाराज आणि तिथून उठले, हातामध्ये कमंडलू घेतलं आणि त्यांचा त्रिशूळ हातामध्ये घेतला.
यांना प्रोफेशनल आवडत नाही असा विषय.
स्वामी महाराज कर्दळी वनामधून खडावा घालून छपछप पावलं टाकत त्या मातेकडे जाऊ लागले.
बरोबर बोललो.
इकडे गावामध्ये दुःख पसरलेलं होतं.
सर्व गावातले लोक एक एक येत होते. प्रत्येक जण त्या मातेचं सांत्वन करत होते, तिला समजून सांगत होते. बापाने धीर सोडून दिलेला होता. फार दिवसातून आपल्या घरी बाळ जन्माला आलं, ते बी आता सोडून गेलेलं आहे. दोघं एकमेकाकडे बागून पाहून सने रडत होते. गावातील लोकांनी सांगितलं, वेळ फार झालेला आहे, मुलाला आता घेऊन गेलं पाहिजे, याचं उत्तर कार्य झालं पाहिजे. मुलाला त्या मातेला सोडायची इच्छा होत नव्हती. ती बाळाला बिलगून होती, माझ्या बाळाला सोडू नका, माझ्या बाळाला माझ्याजवळ राहू द्या. आणि त्यावेळेस तिच्या नवऱ्याने जड अंतकरणाने त्या बाळाला तिच्या हातातून हिसकलं आणि आपल्या जवळ घेतलं.
तुला पाहिजे तशीच काढ, परत ते बोलतो. तशीच काढ, नाही तर परत बोलतो.
तेव्हा त्याची जी माता होती ती रडू लागली.
वन एक्स वन
नवऱ्याचे पाय धरून, नका हो, माझ्या बाळाला नेऊ नका, त्याला सोडू नका, त्याला माझ्याजवळ द्या. ती जेव्हा बोलत होती त्यावेळेस नवऱ्याने ते बाळ घेतलं, जड अंतकरणाने सफेद कापडामध्ये त्याला गुंडाळलं आणि जंगलाच्या दिशेने ते निघाले.
याच्यात आला तू, या कॅमेऱ्यात आला. थांब, हात काढ, हात काढ, हालत नाही सर. हात काढ ना सोनू, हात काढ ना, हात काढ ना.
जंगलाच्या दिशेने जात असताना महाराजांची लीला सर्व ठरलेली असते.
काय
आपण कधी कधी काही काही गोष्टी म्हणतो, मी ह्या ठिकाणी आहे म्हणूनच हे कार्य होतंय, मी आहे म्हणूनच हे गोष्ट होती, हे प्रत्येकामध्ये असतं. मी नसतो तर काय झालं असतं, हे प्रत्येकामध्ये गोष्ट होत असते. कारण भगवंताची लीला अशी आहे, त्याने आपल्याला जन्माला घातलेला आहे.
हे जर वर कर ना, मी खालून नाही व्हिडिओ भेटतो काय खालून एक व्हिडिओ भेटतो, थोडीशी वर कर ना.
प्रत्येकामागे एक एक लीला भगवंताने लिहून दिलेली आहे. कारण जन्माला दिल्यावर त्याचं काम काय, ते काम त्यांनी करायचं.
काय काय होतं ते? उचलू का? हां, असं खालून व्हिडिओ भेटतो रे.
कारण की हनुमंताला सुद्धा गर्व झालेला होता का मी रामायणामध्ये होतो म्हणून सर्व होतंय, नाही तर काहीच होणार नाही.
काय नाही, जाय ना. इकडून पुढे जातो का? बस तू घे ना.
रामाचं काय झालं होतं हा सुद्धा रा-, हनुमानाला गर्व झालेला होता. सर्व युद्ध संपलेलं होतं आणि राम आणि हनुमंत भगवान दोघांचा संवाद चाललेला होता. त्यावेळेस हनुमंताने रामाजवळ हात जोडले आणि एक गोष्ट सांगितली, भगवंता, प्रभू रामचंद्रांना हात जोडले आणि सांगितलं, भगवंता तुमची लीला ही न्यारी आहे, तुम्ही सर्व ठरवून ठेवलेले, आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत. आम्हाला असं वाटतं की हे आमच्यामुळे होतंय, आम्ही नसतो तर काय झालं असतं. पण ज्यावेळेस तुमची रामलीला चाललेली होती त्यावेळेस मला अनुभव आला. त्यास प्रभू रामचंद्र एकदम स्मित असे हसले आणि विचारू लागले, काय झालं. त्यास हनुमंताने एक प्रसंग सांगितला की भगवंता, मी लंकेमध्ये गेलो होतो. लंकेमध्ये गेल्यावर माझ्या मनामध्ये विचार आला होता, एवढ्या मोठ्या लंकेमध्ये मी सीता मातेचा शोध घ्यावा कसा. मी एका झाडावर विचार करत बसलो होतो आणि त्यावेळेस एक भजन मला ऐकू आलं प्रभू रामचंद्राचं. आणि ते भजन ऐकून सने मी त्या संतांजवळ गेलो, बघितलं तर रावणाचा भाऊ विभीषण तिथं तुमचं भजन गात होता. मला आनंद झाला, मी हात जोडले.
विभीषणाला मी एक प्रश्न विचारला, हे प्रभू, तुम्ही जर रामाचं भजन करतात, त्या विभीषण असले, हो हनुमंता, मी तुला ओळखतो, तू रामाचा भक्त आहे, काय आहे, काय काम आहे? त्यावेळेस हनुमंताला प्रश्न पडला होता मनामध्ये की मी सीतेचा शोध कसा घेऊ. त्या विभीषणाने सांगितलं की अशोका वाटीमध्ये सीता सीता माता आहे, तिथं जाऊन तुम्ही भेटू शकता.
गोट्याचा काढ काढ गोट्याचा.
त्यावेळेस हनुमंत अशोका वाटीजवळ आले, सीता माता बसलेली होती, रडत होती. आता सीता मातेशी संवाद कसा करावा हे त्यांना कळत नव्हतं, ते विचार करत होते. आणि तेवढ्यात रागामध्ये रावण आला त्या ठिकाणी. रावणाच्या हातामध्ये तलवार होती. सीता मातेशी संवाद झाल्यावर रावण चिडला आणि त्याने तलवार सीता मातेवर उगारली. आणि त्यावेळेस हनुमान चिडला, ती तलवार हिसकावी आणि हनु त्या रावणाच्या पोटामध्ये खुपसून द्यावी असा क्रोध त्या हनुमंतामध्ये झालेला होता. त्यावेळेस रावणाची पत्नी त्या ठिकाणी आली आणि तिने सांगितलं, हे प्रभू, तुम्ही सीता मैयाला मारू नका, तुम्ही ही गोष्ट, हे पाप आपल्या हातून होऊ देऊ नका. त्यावेळेस तिने रावणाला थांबवलं. त्यावेळेस हे दृश्य हनुमंत बघत होते. तेव्हा त्यांच्या मनामध्ये हा विचार आला की रावणाच्या पत्नीला वाटायला पाहिजे होतं की सीता आपल्या दोघांमध्ये येते तर तिचा वध होतोय, आपल्यासाठी चांगलंय. पण तिने मनामध्ये तसा विचार नाही केला, तर सीताला प्राणदान दिलं आणि तिचा जीव वाचवला. रावणाने तलवार थांबवली. हनुमान हे दृश्य बघत होता. त्यावेळी त्यांनी प्रभू रामचंद्रांना हात जोडले, भगवंता तुम्ही जे करता ते चांगलं करतात.
याच्यात पण भारी होतो.
रावण त्या ठिकाणाहून निघून गेला.
काढते एक फोटो.
हनुमंत झाडावरून उतरला आणि सीतेशी संवाद झाल्यानंतर श्रीलंकेची पूर्ण पाहणी करत होता.
बॅकग्राऊंड ब्लर होतं ना याच्यात? याच्यात होतं, याच्यात भारी येतो.
त्यावेळेस एक संत होते, त्यांनी तर वाणी केली की एक वानर येणार आहे आणि ह्या लंकेला जाळणार आहे. हनुमंताने हे ऐकलं, एक वानर येणार, ह्या लंकेला जाळणार, ही लीला काय? आता जी भगवंताची इच्छा असेल ते आपण करूया. आणि थोड्याच वेळात हनुमंताला पकडण्यात आलं आणि रावणाच्या दरबारात आणलं. दरबारात आणल्यावर हनुमंताला सिंहासनाला बांधण्यात आलं आणि त्यावेळेस रावणाने सांगितलं, याला मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात यावी. त्यावेळेस विभीषण बोलले की कोणी दूत जर आपल्या जवळ आलं तर त्याला मृत्यूदंडाची शिक्षा देता येत नाही. त्यावेळेस रावणाने सांगितलं की याच्या शेपटीला कापडं बांधा आणि ते टाकून याची शेपटी जाळून टाका. त्यावेळेस हनुमंताच्या शेपटीला कापड बांधण्यात आले आणि ते टाकून शेपटी जाळली आणि हनुमंत तिथून निघाला आणि पूर्ण लंका जाळली. त्यावेळेस हनुमान बोलू लागले, हे भगवंता, मी लंकेत होतो एका संतांनी सांगितलं वानर लंका जाळणारे, ती लीला तुम्ही करून घेतली. आणि ती मदत करायला रावणाच्या भावानी सांगितलं की दूत आल्यावर दूताला मारू नये, म्हणून रावणाने माझ्या शेपटीला कापड बांधले, मी ह्या लंकेमध्ये कापड कुठून आणणार होतो, म्हणून तेल सुद्धा त्यानेच टाकून दिलं, आग सुद्धा त्यानेच लावून दिली आणि फक्त लंका जाळायचं निमित्त मी होतो. जे होणार आहे प्रभू हे तुम्ही तुमच्या लीलेने करत असतात. आपल्या सुद्धा आयुष्यात प्रत्येक गोष्ट घडत असते, फक्त आपल्याला वाटतं, आपला अहंकार म्हणतो हे मी केलं, हे मी केलं, आपण काहीच करत नसतो. हे करणारा तो असतो, त्याच्या लीलेनेच प्रत्येक गोष्ट घडत असते आणि त्याच्या गोष्टीने प्रत्येक गोष्ट घडत असते. आपण ती प्रेमाने घेतली पाहिजे, त्याचं रडून स्वागत नाही केलं पाहिजे. आपण आयुष्यात काय करतो, एखादं दुःख आलं नुसतं रडत राहतो, भगवंताच्या दरबारात जातो, कायम रडत असतो. जी व्यक्ती रडत असते ती कायम रडतच असते, देव अजून तिला रडवतो. आणि जी व्यक्ती आनंदी असते देव तिला अजून आनंदी ठेवतो, त्याला अजून आनंद देत असतो.
मावशी नारळ नारळ
का? एखादं लहान मुल असतं, ते रडत असतं, आई त्याला चॉकलेट देते, आई त्याला जवळ घेते, भाऊ तुला काय देऊ, त्याला खेळणी देते, पण तरी ते मूल हू हू करून रडतच असतं. म्हणून आई एक चापट मारती, रडत बस, अजून जोरात मारू, त्याला खाली जोरात आदळून देते, तू रडतच राहा. आणि एखादं लहान मूल जर हसत असलं तर आपल्याला आनंद असतो, आपण त्याच्या जवळ जातो आणि त्या लहान मुलाला अजून हसवतो की त्याला अजून आनंदी करतो. हे असंच आपलं आयुष्य आहे. आपण जर आनंदी असलो तर भगवंत तुझा पाहत असतो, आपल्याला अजून आनंदी करतो. कारण की आपले होठ एक चुंबक आहे. ह्या होटामध्ये एक चुंबक शक्ती असते की आपण जे होटामधून जे शब्द काढतो ती चुंबक शक्ती या वातावरणात बोलत असते आणि जी आपल्या मनामध्ये इच्छा आहे ती पूर्ण करत असते, ती होटामधली चुंबक शक्ती असते.
चालू राहू द्या, चालू राहू द्या. त्यांना रील बनवायचं.
आपण जर होटामधून वाईट शब्द बोललो तर ती वाईट घटनाच घडत असते. ही एवढी मोठी शक्ती आपल्या होटांमध्ये दिलेली आहे. म्हणून आपण बोलताना आपल्या मुखातून जे शब्द निघतील ते चांगले शुद्ध निघावे, ते आचरण चांगलं असावं. ते आचरण जर चांगलं असलं तर आपल्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी घडतात त्या सुंदर अशा चांगल्याच घडत असतात. कारण आपल्या मठामध्ये मागच्या वर्षी एक अनुभव सांगितला होता प्रतापगडचा राहुल दळवी, त्या मुलाची तब्येत सिरियस होती.
शूटिंग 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 चालू कर. दुसरीकड दुसरीकड.
नंतर आपण त्याला उदी दिली होती आणि तो मुलगा तिथं बोलू लागला आणि त्याच्या मुखातून स्वामी समर्थ नामस्मरण निघालं. तो मुलगा आज आलेला आहे, राहुल दळवी आलेला आहे का राहुल? आई पण आली का तुझी?
राहुल दळवी, राहणार प्रतापगड. मागच्या पंधरा दिवसामध्ये हा मरणाशी झुंज देत होता. जो अनुभव आला अंगाला शहारे आणणार होता. जो आज तुमच्या पुढे उभा आहे, आज स्वामींच्या आशीर्वादामुळे उभा आहे. पंधरा दिवसापूर्वी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असताना डॉक्टरांनी फक्त सात तासाची गॅरंटी दिली होती की हा वाचणार नाही, तुम्ही किती काय करून उपयोग नाही, कोणत्याही हॉस्पिटलला नेलं तरी चालेल. ही त्याची आई आणि त्याचे वडील लहान बाळासारखे रडत होते मुलासाठी की आमच्या बाळाला वाचवा.
ऐक ना,
रात्री अडीच वाजता दोघांनी रडून फोन केला डॉक्टरांना
माऊलीने शूट मी इकडे एक शूट करतो. नाही ना, त्यांना नाही ना चालणार त्यांच्यावर पण.
की काही करा डॉक्टर, माझ्या मुलाला वाचवा, माझं मुलं आता सोडून जाणार आहे.
पोराकडे करतो की माऊलीकडे करतो, बॅक ॲड करता येईल.
डॉक्टरांनी सात तास सांगितले, कारण की त्यावेळेस त्याला पलंगाला बांधून ठेवण्यात आलं होतं, तोंडातला आवाज बंद झाला होता, शुद्ध कमी होत चाललेली होती.
नाही ना, पण त्यांना नाही ना चालणार. एवढे मोठी शूटिंग म्हणून कुठून कुठून ते शोधून काढणार. काढायचं रे.
त्यावेळेस दोघे आईबाप रडत होते, खूप रडत होते. त्या त्यावेळेस त्यांच्याकडे बघून कोणी किती कठोर व्यक्ती असेल तो रडायला लागून जाईल. आणि रडत असताना डॉक्टरांना राहायला गेलं नाही, ते नाशिक गेले आणि आपल्या मठातून उदी आणि ओटीचे फुलं घेऊन गेले. त्याची बहीण गुरुवारी मठामध्ये सकाळी आली, स्वामींना नारळ ठेवलं आणि नारळावर अडचण सांगितली आणि ते नारळ मठामध्ये वाहिलं. आणि तिथे गेल्यावर ओटीचे फुलं त्याच्या उशीशी ठेवले आणि जो स्वामींची उदी दिली होती, जो भस्म दिला होता त्याच्या कपाळी लावला. एक अनुभव बघा स्वामींचा. हा कधी मठामध्ये आला नाही, आज पहिल्यांदा आलेला आहे. त्यांनी कधी स्वामी समर्थांचं नाव सुद्धा मुखामध्ये घेतलं नव्हतं. आणि त्या बेशुद्ध अवस्थेत असताना त्याच्या कपाळी स्वामींची उदी लावली आणि पंधरा मिनिटानंतर तोच मुलगा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ म्हणू लागला. हा मठातला मोठा अनुभव. आणि त्याच्या आठ दिवसामध्ये स्वामींच्या आशीर्वादामध्ये त्याला डिस्चार्ज दिला आणि आज सुखरूप तो आपल्या मठामध्ये उभा. ही स्वामींची कृपा.
सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामींची कृपा अपार आहे. फक्त आपली श्रद्धा तशी असली पाहिजे. घ्या बसून. ही स्वामींची कृपा आहे. कारण की ते बाळ त्या मातेला सोडून गेलेलं होतं. सोडून गेलं असताना नवरा सफेद कापडामध्ये त्याला घेऊन चाललेला होता आणि ती माता आकांत मांडलेला होता की माझ्या बाळाला घेऊन जाऊ नका, माझ्या बाळाला सोडा, माझं बाळ माझ्या जवळ द्या. आणि इकडं स्वामी महाराज डोळे उघडलेले होते, हातामध्ये कमंडलू घेतलं आणि त्रिशूळ घेऊन स्वामी महाराज खडावा घालून झपाझप पावलं टाकत तिथून निघालेले होते.
कॅमेरा पुढे कर अ? काय दे बंद करून काढतोय.
जंगलामध्ये एक खड्डा खणण्यात आला
काढतोय दो म्हणतो. तुझी इच्छा.
आणि त्या बाळाला तिथं आणण्यात आलं.
झालं तुझी इच्छा. झालं. हा झालं, एवढं झालं.
समुद्राच्या दिशेने एक तेजस्वी पुरुष येतोय, लख असा प्रकाश पडलेला आहे, हजारो सूर्य एकत्र व्हावे असा तेजस्वी पुरुष तिथे दिसतोय.
झालं तर मग बंद दे करून. पण तुझी इच्छा. चालू करायचं तर कर. तुझी इच्छा. चालू करायचं तर कर. झालं आता झालं. मग चालेल.
स्वामी महाराज एक आकृतीप्रमाणे दिसत होते. काहींचं लक्ष त्या मुलाकडे होतं आणि काहींचं लक्ष स्वामींकडे होतं.
जाऊ.
अरे ही तेजस्वी व्यक्ती कोण आहे? एक ज्योत दिसती आणि ती झपत झपत आपल्याकडे येते. काही जण घाबरले होते आणि स्वामी महाराज खडावांचे पावलं टाकत टाकत त्या बालकाजवळ येत होते. त्या बालकाला गुंडाळलेलं होतं, त्या खड्ड्यामध्ये टाकण्यात आलं. बापाचं अंतःकरण जड झालेलं होतं. त्या बाळाकडे पाहून रडत होतं. खूप वर्षातून बाळ आमच्या घरी जन्माला आलेलं आहे, ते सोडून जात आहे, ते मी माझ्या हाताने या खड्ड्यामध्ये ठेवतोय. अशा अनेक विचार त्या बापाच्या मनामध्ये येत होते की बाळ आता सोडून जात आहे. माती टाकण्याची वेळ आणि स्वामी महाराजांची येण्याची वेळ एक आली. माती टाकणार तेवढ्या स्वामी महाराज पावलं टाकत टाकत तिथं आले आणि स्वामी महाराज जोरात बोलले, अरे थांबा, आम्ही आलो, दत्तपुरुष. स्वामी महाराज एवढे शब्द बोलले. महाराज बोलल्यानंतर सर्व आलेले तिथं सर्व लोक स्वामीकडे बघू लागले. महाराज बोलू लागले, काय झालं? महाराज फार दिवसातून बाळ झालो स्वामी महाराज, आठ दहा दिवसात आम्हाला आमचं बाळ सोडून गेलं. स्वामी महाराज, कोण म्हणतो तुझं बाळ सोडून गेलेले, आम्ही असताना तुझं बाळ कसं जाऊ शकतं? स्वामी महाराज एवढे शब्द बोलले. महाराजांना त्या खड्ड्याजवळ आणण्यात आलं. महाराज त्या बाळाकडे बघताय आणि महाराजांनी आपल्या हातातलं त्रिशूळ घेतलं आणि त्या त्रिशूळाचा स्पर्श त्या बालकाच्या कपाळशी लावला. कपाळी लावल्यावर त्या बाळाने डोळे उघडले आणि जोर जोऱ्यात रडू लागलं. बापाला आनंदाचे अश्रू सुटले होते. त्याने त्या खड्ड्यामध्ये उडी मारली आणि त्या बाळाला मिठी मारली, खांद्याशी घेतलं. त्याच्या आईला समजलं, आई पळत आली, माझं बाळ कुठे? आणि त्या बाळाला बिलगली, छातीशी घेऊन उभी राहिली आणि स्वामींकडे बघू लागली. स्वामी तुम्ही आलात आमच्यासाठी. महाराज बोलताय, माई आम्ही तुझ्यासाठी आलो, हे बाळ काही साधारण नाही. मागील जन्मामध्ये हे आम्हाला हिमालयात भेटलेलं होतं, त्यावेळेची आमची लीला होती, म्हणून आम्ही याला भेटण्यासाठी इथं आलेलो आहे. स्वामी महाराजांना नवरा बायको आपल्या घरी घेऊन आले, स्वामींचे चरण धुतले.
चरण स्पर्श केले आणि स्वामींचा अभिषेक करून सने स्वामींची आरती करत होते आणि सर्वजण स्वामींचं नामस्मरण करत होते. श्री स्वामी
समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सर्वजण स्वामींचं नामस्मरण घेत होते आणि सर्वजण स्वामींचं दर्शन घेत होते. त्यावेळेस स्वामी महाराज बोलले, अरे आमच्या बाळाचं काही नाव ठेवलं का नाही? त्यावेळेस ती माता बोलली, स्वामी महाराज अजून त्याचं नाव नाही ठेवलं. महाराज बोलले, आण आमच्या हातामध्ये ते बाळ, आम्ही त्याचं नाव ठेवणार आहे. महाराजांनी त्याला हाताशी घेतलं आणि त्याच्या उजव्या कानामध्ये महाराजांनी फूंक मारली आणि याचं नाव अवधूत आहे असं स्वामी महाराज बोलू लागले. याची लीला होणार आहे, हा बारा वर्षांनी घर सोडणार आहे, हा जग कल्याणासाठी याचा जन्म झालेला आहे, आम्ही याच्यासाठी याला भेटण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. महाराज एवढंच बोलले आणि तिथून महाराज गुप्त झाले. प्रत्येक जण स्वामींचा शोध घेत होता, स्वामी महाराज गेले कुठे? पण स्वामी कुठेच भेटत नव्हते. प्रत्येकाला वाटत होतं स्वामी भेटतील, पण स्वामी कोणालाच भेटले नाही. ते बाळ हळूहळू दोन ते तीन वर्षाचं झालं आणि घराच्या बाहेर खेळत होतं आणि एका झाडाच्या किनारी एक साधू बसलेला होता. त्या बाळाचं लक्ष त्या साधूकडे गेलं आणि ते बाळ दिगंबरा दिगंबरा अशा बोबड्या शब्दामध्ये बोलत बोलत पावलं टाकत टाकत त्या साधूजवळ गेलं. त्या ठिकाणी साक्षात स्वामी महाराज बसलेले होते. महाराजांनी त्या अवधूत बालकाला आपल्या जवळ घेतलं, आपल्या मांडीवर बसवलं आणि महाराजांनी त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. अरे अवधूता, आम्ही तुला भेटायला आलेलो आहे. तेव्हा ते लहान बाळक एकदम बोबड्या शब्दामध्ये बोलतोय, स्वामी महाराज मी तुमची वाट पाहतोय, तुम्ही आलात माझ्यासाठी. दिगंबरा दिगंबरा ते लहान बाळ बोबड्या शब्दामध्ये बोलत होत. स्वामी सांगताय, अवधूता सेवा करणार ना, आमची सेवा करणार, तुला जग कल्याण करायचं या ठिकाणी. त्या स्वामी महाराजांनी आपल्या कमंडलूमधून दत्ताची मूर्ती काढली आणि त्या अवधूतच्या हातामध्ये दिली आणि सांगितलं, बाळा हिची सेवा कर.
एक दिवस तुला दत्त संप्रदाय मोठा करायचा आहे, या संप्रदायासाठी आम्ही तुला शक्ती प्रदान करणार आहोत. तू कधी आमचं नामस्मरण घे, आम्ही त्यावेळेस तुझ्या जवळ येऊ. त्या लहान बालकाने स्वामींकडे बघितलं आणि हात जोडले. तेवढ्याच वेळात त्याच्या आई वडील तिथं आले. स्वामी महाराजांना बघून आई वडिलांना आनंद झाला की ज्या स्वामी महाराजांनी माझ्या बालकाला जीवदान दिलेले ते स्वामी महाराज समोर बसलेले. महाराजांना विनंती करते, स्वामी महाराज घरात या. स्वामी काहीच बोलते नाही. त्यावेळेस स्वामी महाराज बोलले, माये, आम्ही आमच्या अवधूताला भेटायला आलेलो आहोत, याला आशीर्वाद देण्यासाठी आलेलो आहोत. त्याला जो आशीर्वाद दिलेला आहे की आम्ही त्याच्या बरोबर सदैव असणार, तुम्ही काळजी करू नका. अवधूतासाठी आम्ही इथं आलो आहोत, अवधूताचं रक्षण आम्ही करणार आहोत. दोघं आईबाप हात जोडून स्वामींजवळ उभे होते. हा अवधूत स्वामींच्या चरण पुसतोय. हे तीन वर्षाचं दोन वर्षाचं बालक आहे, स्वामींच्या चरणांची सेवा करतोय. त्याला किती बुद्धी असेल त्यावेळेस स्वामींची चरणांची सेवा करत असेल. स्वामींची चरणांची सेवा करत असताना स्वामींनी त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि एकच आशीर्वाद दिला, भिवू नकोस, मी तुझ्या.